राणी लक्ष्मीबाई तंत्रनिकेतन मुलींसाठी त्या नामकरणाच्या कार्यक्रमाला आणि पायाभूत सुविधाच्या कामांच्या भूमिपूजनासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय आनंदजी देसाई, जिल्हा व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण अधिकारी रत्नागिरी, शशिकांतजी कोतवडेकर, प्राचार्य I T I Ratnagiri, Shaikh madam, सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास केंद्र रत्नागिरी, प्रीतमजी शेटे, महेंद्र गवई, श्रीयुत मिसाळ, रवींद्रजी चांदवेकर, रवींद्रजी कोकरे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता ओटवणेकर आणि I T आयचे सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनी, या यादीतनं ओटवणेकरांचं नावच काढून टाकले. जे काम करणार आहेत त्यांचं नावच नाही. हा न्याय चांगला आहे, त्यांचं नाव स्वतः घेतलंय. आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना देखील सूचना करतो, या जिल्ह्यासाठी सुमारे पाच कोटी रुपये फक्त I T आयचं अपग्रेडेशन करण्यासाठी मी दिलेले आहेत.
हा, नाही नाही, मी LIVE मशीन लावली आहे. हा, लावली.
आणि I T आयचं अपग्रेडेशन करणं म्हणजे काय करणं, या मुलांना सुविधा उपलब्ध करून देणं. या मुलांना सुविधा उपलब्ध करून देत असताना ते पारदर्शक पद्धतीनं सुविधा उपलब्ध करून देणं. आज ग्रामीण भागातली शेतकऱ्यांची मुलं या I T I मध्ये शिकतात, त्यांना देखील असं वाटलं पाहिजे की ते देखील कैलासवासी शामराव पेजे अभियांत्रिकी कॉलेजमध्ये शिकतायत, अशा पद्धतीचं वातावरण या I T I मध्ये निर्माण झालं पाहिजे. कारण गरिबांची मुलं, शेतकऱ्यांची मुलं तुमच्याकडे न्याय मागतात की नाही मला माहित नाही, परंतु त्यांना देखील अतिशय चांगल्या पद्धतीच्या सुविधा असल्या पाहिजेत. ही भूमिका जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून नक्की माझी आहे आणि म्हणूनच पहिल्यांदा पालकमंत्री म्हणून या संपूर्ण तंत्र शिक्षणासाठी पाच कोटी रुपये आपण डीपीसी मधून मंजूर केले. इथं आल्यानंतर मला कळलं की काही छोटी छोटी कामं ओटवणेकर साहेब आपण घेतलेली आहेत, त्याच्यामध्ये थोडा बदल करण्याची आवश्यकता आहे. जी मुलं, शेतकऱ्यांची मुलं मुली या I T I मध्ये शिकतात, ती शिकत असताना ती दालनं देखील अतिशय सुसज्ज असणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या तीन कोटीचं बायफर्केशन तुम्हाला करून देतो. एक कोटी रुपयामध्ये हा सगळा जो वर्कशॉपचा कॅम्पस आहे हा पुढच्या वर्षी मुलांच्या भाषेमध्ये अतिशय टकाटक झाला पाहिजे. दुसरं, एक कोटी रुपये खर्च करून ही जी प्रशासकीय इमारत आहे ती देखील अतिशय स्वच्छ आणि चांगली झाली पाहिजे. आणि उरलेल्या एक कोटीमधनं मुलांसाठी मुलींसाठी जी शौचालय आहेत, टॉयलेट्स आहेत, ती देखील अतिशय चांगल्या पद्धतीची झाली पाहिजे. आणि त्यातच सदुसष्ट विद्यार्थी ज्या हॉस्टेलमध्ये राहतात ते हॉस्टेल देखील अतिशय राहण्यासारखं चांगलं केलं पाहिजे. ही पालकमंत्री या नात्याने या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझी सूचना आहे. कदाचित काही टेंडरमध्ये बदल करावे लागतील ते करा, पण आपली व्यवस्था ही कॉन्ट्रॅक्टर दार्जिणी असून उपयोग नाही. आपली व्यवस्था ही मुलांच्या कल्याणासाठी असली पाहिजे आणि मुलांच्या कल्याणासाठीच मी पाच कोटी रुपये दिलेले आहेत.
आता प्राचार्यांनी सांगितलं की आपल्या विद्यार्थ्यांना सेफ्टी शूज ना, सेफ्टी शूजची आवश्यकता आहे, ॲप्रनची आवश्यकता आहे आणि गणवेशाची देखील आवश्यकता आहे. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी पहिल्यांदा जाहीर करतो महाराष्ट्रामध्ये याचे सगळेच्या सगळे पैसे आठ दिवसामध्ये या मुलांसाठी दिले जातील. आणि माझ्या या रत्नागिरी I T आयची मुलं ही महाराष्ट्रातली सगळ्यात चांगली दिसणारी मुलं आहेत असं बघण्याचं भाग्य आपल्या सगळ्यांना मिळेल. तेवढा चांगला अभ्यास पण करावा एवढी देखील माझी विनंती आहे. कारण शेवटी ग्रामीण भागातली मुलं आणि मुली काही अपेक्षेनं आपल्याकडे येत असतात. अपेक्षेनं आल्यानंतर त्यांना आपण शिक्षण ज्यावेळी देतो तर त्यांची देखील मनापासूनची भावना असते की मोठमोठ्या कॉलेजेसमधनं जसं शिक्षण दिलं जातं तसं या छोट्याशा I T I मधनं देखील शिक्षण मिळावं. मगाशीच मला कोणीतरी सांगितलं की I T I मध्ये वीस नवीन कोर्सेस आपण सुरू केले, अजून काही नवीन कोर्सेस सुरू करण्याची आपली मानसिकता आहे. पण हे कोर्सेस सुरू करत असताना प्राचार्यांना पालकमंत्री म्हणून मला एक सूचना करायची आहे. या मुलांसाठी दोन मोठे प्रोजेक्ट आता रत्नागिरीमध्ये आलेले आहेत. ते एका प्रोजेक्टचं नाव आहे व्ही I T semi conductor, ज्याची इन्व्हेस्टमेंट वीस हजार कोटी रुपये आहे. आणि दुसरा जो प्रोजेक्ट आहे त्याचं नाव आहे धीरूभाई अंबानी डिफेन्स सिटी, ज्याची गुंतवणूक दहा हजार कोटी रुपये आहे. एका वर्षामध्ये, दोन वर्षामध्ये तीस हजार कोटीची गुंतवणूक आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये रत्नागिरी तालुक्यात होणार आहे आणि त्याच्यानंतर तीस हजार मुला मुलींना आपल्याला रोजगार द्यायचा आहे. मग मला असं सांगायचं आहे की मी फिटर बनलो, मी ब्युटिशियन बनले, याच्या पलीकडे जाऊन आता मुलांनी अभ्यास करण्याची गरज आहे. ज्या व्ही I T semi कंडक्टरला technique लागतं, ज्या व्ही I T semi conductor मध्ये नोकरी मिळू शकते, अशा पद्धतीचे कोर्सेस या I T I मध्ये पुढच्या वर्षी आधी सुरू करा, जेणेकरून या सगळ्या मुलांना नोकऱ्या लागतील. मुलींना देखील I T सेक्टरमध्ये व्ही I T semi conductor मध्ये काम करण्याची संधी आपण देणार आहोत. या I T आयच्या मुलांना जसं बारावी होता येतं तसं या I T आयच्या विद्यार्थ्यांना ग्रॅज्युएट देखील होता येतं. हा देखील निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला आहे. तर या सगळ्या कार्यप्रणालीमध्ये आपण सगळ्यांनी येऊन बसलं पाहिजे. पाचचा विषय आहे तो देखील पुढच्या आठवड्यातल्या दौऱ्यामध्ये मी नक्की त्याच्यामध्ये लक्ष घालेन, तुम्हाला त्याच्यामध्ये न्याय मिळवून देईन. परंतु हे सगळं करत असताना आपण आधुनिक टेक्नॉलॉजी या मुलांपर्यंत आपण पोहोचवली पाहिजे. आज ग्रामीण भागातली जरी मुलं असली तरी कदाचित I T आयच्या शिक्षकांना माहिती नसेल, आपण देशातला एक अभिनव उपक्रम रत्नागिरी जिल्ह्यामध्ये चालवतो. आपली जी लहान लहान मुलं आहेत, पहिलीमध्ये जे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मुलं येतात त्या शाळेतल्या पहिलीतल्या मुलापासून सातवीतल्या मुलापर्यंत तीस हजार विद्यार्थ्यांची आपण टॅलेंट सर्च परीक्षा घेतो. त्या टॅलेंट सर्च परीक्षेमधनं सायन्सचे विद्यार्थी आपण बाजूला काढतो. सायन्सच्या विद्यार्थ्यातले तीन हजार विद्यार्थी आपण बाजूला काढतो. तीन हजार विद्यार्थ्यांची पुन्हा एकदा परीक्षा घेतो, त्याच्यातनं शंभर मुलं बाजूला काढतो. शंभर मुलांची परत सायन्सवर परीक्षा घेतो, त्याच्यातली बावीस मुलं बाजूला काढतो आणि त्या बावीस मुलांना आपण अमेरिकेला नासाला पाठवतो. हे फक्त रत्नागिरी जिल्ह्यामध्ये घडतं, बाकी देशाच्या कुठच्या जिल्ह्यामध्ये घडत नाही.
आणि उरलेली जी गरिबांची मुलं आहेत त्यांना आपण इस्रोला पाठवतो. इस्रो म्हणजे काय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जे चंद्रयान चंद्रावर पाठवण्याचा अभिनव उपक्रम आणि जागतिक स्तरानं कौतुक केलेला उपक्रम ज्या इस्रोने निर्माण केला त्या इन्स्टिट्यूटला देखील भेट देण्याची संधी आपल्या ग्रामीण भागातल्या गरिबांच्या मुलांना मिळते. आपल्याला कदाचित कल्पना नसेल, मागच्या वेळची बॅच ज्यावेळी नासाला गेली त्यावेळी नासाच्या शास्त्रज्ञांना एक सांगितलेली शाबासकी जी आहे ती आपल्या सगळ्यांसाठी महत्वाची आहे. नासाच्या शास्त्रज्ञांना असं सांगितलं की आमच्याकडे येणारी मुलं ही श्रीमंतांची मुलं असतात, आमच्याकडे येणारी मुलं ही मोठमोठ्या इन्स्टिट्यूटमधनं येतात, आमच्याकडनं येणारी मुलं ही ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटीकडनं येतात, परंतु ही जरी मुलं आली असली तरी खऱ्या अर्थानं टॅलेंट कुठं आहे तर तो महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आहे, भारताच्या भूमीमध्ये आहे, असं नासाच्या एका रिसर्च करणाऱ्या आपल्याला शास्त्रज्ञानं सांगितलं. मी त्याच्यातनं काय समाधान मानलं, त्यांनी भारताचं नाव घेतलं, त्यांनी महाराष्ट्राचं नाव घेतलं, पण या महाराष्ट्राचं नाव उज्ज्वल करण्याचं काम त्या रत्नागिरीतल्या गरिबांच्या मुलांनी केलं. हा देखील एक वेगळा आदर्श नासाच्या स्तरावर दिला गेला. आणि म्हणून पाचारे साहेब मला सांगायचं की आपण पठडीतनं बाहेर आलं पाहिजे, आपण पारंपरिकतेतनं बाहेर आलं पाहिजे, आपण पारंपरिकतेतनं बाहेर जाऊन या I T आयच्या मुलांना नॉलेज दिलं पाहिजे, त्यांना इंग्रजी माध्यमाचं ज्ञान दिलं पाहिजे. आज मी मराठी भाषेचा मंत्री आहे, मला मातृभाषेबद्दल अभिमान आहे. मराठी भाषा जगात पसरावी यासाठी मी जगभरामध्ये प्रवास करतो, पण ही मातृभाषा माझी सक्षम होत असताना माझ्या या विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढच्या आयुष्यात इंग्रजी येणं देखील गरज आहे. आणि म्हणून भविष्यात इंग्लिश स्पीकिंग कोर्स देखील या I T I मधून सुरू झाले पाहिजेत. तुमच्याकडे तशी जर संकल्पना नसेल तर तुमच्या मंजूर होणं हे होणं त्याच्यावर माझा विश्वास नाही. या वर्षीपासून डीपीसीतनं मी तुम्हाला पैसे देतो, पण माझ्या I T आयतला मुलगा आणि मुलगी ज्यावेळी I T I मधून बाहेर पडेल तर इंग्रजांना लाजवेल असं इंग्रजी त्यांनी बोललं पाहिजे, ही माझी प्रामाणिकपणाची भावना आहे. त्या सगळ्या गोष्टी आपण केल्या पाहिजे. I T I मध्ये ऍडमिशन आम्ही का घेतो? तर काही लोक सांगतात की आम्ही हुशार नसल्यामुळे, आम्हाला मार्क्स कमी पडल्यामुळं आम्ही I T I मध्ये ऍडमिशन घेतो. पण मला रत्नागिरीच्या मुलांबद्दल शंभर टक्के विश्वास आहे की मार्क कमी पडले म्हणून त्यांनी ऍडमिशन घेतली नाही, त्या रत्नागिरीचं नाव जागतिक पातळीवर उज्ज्वल करण्यासाठी I T I मध्ये त्यांनी ऍडमिशन घेतलेली आहे. आणि ज्या I T I मध्ये तुम्ही ऍडमिशन घेतली त्याचं नाव लोकमान्य बाळ गंगाधर टिळक तंत्र शिक्षण संस्था आणि दुसरं मुलींसाठी जे जे आहे त्याला झाशीच्या राणीचं आपण नाव दिलंय. मला असं वाटतं की दोन आयडॉल जर डोळ्यासमोर ठेवले तर रत्नागिरी नक्की काय होती हे ऑलरेडी जगाला कळलेलं आहे. राणी लक्ष्मीबाई देखील रत्नागिरी जिल्ह्यातल्या आहेत, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक देखील रत्नागिरी जिल्ह्यातले आहेत, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील रत्नागिरी जिल्ह्यातले आहेत, साने गुरुजी रत्नागिरी जिल्ह्यातले आहेत, महर्षी कर्वे रत्नागिरी जिल्ह्यातले आहेत, पांडुरंग आपले भारतरत्न हे देखील आपल्या पांडुरंग भावे हे देखील आपल्या रत्नागिरीतले आहेत. त्याच्यामुळे या रत्नागिरीकरांचा आदर्श जर लोकांनी, मुलांनी डोळ्यासमोर ठेवला तर रत्नागिरीला काही कमी पडणार नाही. आज आपण I T I मध्ये शिकतो. मला एक प्रश्न विचारायचा आहे, रत्नागिरीमध्ये झालेली शिवसृष्टी तुम्ही जाऊन बघितली? किती विद्यार्थ्यांनी बघितली? छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक जाऊन बघितलं? किती विद्यार्थ्यांनी बघितलं? रत्नागिरीमध्ये असलेलं तारांगण आपण बघितलं? आणि रत्नागिरीमध्ये असलेला देशात पहिला थ्री डी मल्टीमीडिया शो किती मुलांनी बघितला? मला प्राचार्यांना एक विनंती करायची आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसृष्टी ते नक्की बघतील, परंतु देशातला पहिला थ्री डी मल्टीमीडिया शो जो तांत्रिकदृष्ट्या किती प्रगत आहे हे सगळ्यांना मोफत दाखवणार, त्याचे पैसे मी स्वतः भरतो. विद्यार्थ्यांना टेक्नॉलॉजी काय असली पाहिजे, टेक्नॉलॉजी जगाच्या पातळीवर काय हे तुम्ही रत्नागिरीमध्ये बघू शकता, तुम्हाला दुसरीकडे कुठे जायची आवश्यकता नाही. जो थिबा पॅलेस एक पडदा म्हणून त्याचा वापर केलेला, जसा आपण हा पडदा लावतो आणि त्याच्यावर प्रोजेक्टरनं काहीतरी चित्र आणतो, तसा आपला थिबा पॅलेस असा पडदा म्हणून उपयोग करून कोकणाची ताकद काय, कोकणाचं पोटेन्शियल काय, कोकणाची संस्कृती काय, छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा काय, हे थिबा पॅलेसच्या स्क्रीनवर आपल्याला बघायला मिळतं, थिबा राजवाड्यावर आपल्याला बघायला मिळतं. पण माझं दुर्दैव आहे की एवढे चांगले उपक्रम राबवून देखील कदाचित I T आयनं पुढाकार घेतला नसेल किंवा मुलांना मोबाईल मधून बाहेर पडायला वेळ नसेल म्हणून तो तुम्ही थ्री डी मल्टीमीडिया शो बघितला नसेल. पण थ्री डी मल्टीमीडिया शो बघितल्यानंतर मी खात्रीलायक सांगतो की प्रत्येक मुलाच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होईल की आपण असं होणार आहोत की नाही, आपण असं कधीतरी करणार आहोत की नाही. छत्रपती शिवाजी महाराजांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंतचे सगळे भारतरत्न हे त्याच्यामध्ये सामील केलेले आहेत. त्यांनी केलेलं कार्य पंचवीस मिनिटांमध्ये आपल्याला बघायला मिळतं आणि खऱ्या अर्थानं देशाच्या पातळीवर, जगाच्या पातळीवर टेक्नॉलॉजी काय आहे हे देखील तुम्हाला बघायला मिळते. मला तुमच्या परीक्षा झाल्या असतील, परीक्षा चालू आहेत, परीक्षेच्या अगोदर किती मुलं आहेत त्यांची संख्या सांगा, नगरपालिकेला मी सूचना करतो आणि तो थ्री डी मल्टीमीडिया शो आपल्या I T आयच्या मुला मुलींना बघू देतो. म्हणजे त्यांच्या लक्षात येईल की आपण पारंपरिकता ट्रेडमध्ये जाऊन किती आपलं स्वतःचं नुकसान करून घेतोय, आपण किती ऍडव्हान्स कोर्स शिकले पाहिजेत आणि किती ऍडव्हान्स कोर्स या I T I मध्ये सुरू झाले पाहिजेत हे आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. आपण कधी मागच्या चार पाच दिवसामध्ये किंवा पंधरा वीस दिवसामध्ये एक व्हॉट्सअपवर बातमी वाचली असेल की मुंबईमध्ये वेव्ज नावाचं एक कार्यशाळा आणि वेव्ज नावाचं एक प्रदर्शन भरलं होतं. माझ्या खात्याचा तो विषय असल्यामुळे मी तिथे गेलो.
आणि असाच कॅमेरा एका मराठी माणसाला लावलेला होता, मराठी मुलांना लावलेला होता. त्यानं मला सांगितलं, साहेब तुम्हाला मी दुबईला पाठवतो. म्हटलं आता कुठं दुबईला पाठवतो, इथं राहू. त्यानं मला असं एका पडद्यासमोर उभं केलं. समोर दहा बाय दहाच्या भांड्यामध्ये, लाकडाच्या भांड्यामध्ये वाळू होती. मी त्याच्या मागं उभं राहिलो. तीस सेकंद नंतर माझ्या लक्षात आलं की मी तिथं उभं असताना देखील दुबईमध्ये आहे. ही टेक्नॉलॉजी आहे. त्याच्यानंतर मला त्यांनी सांगितलं की तुम्हाला ताज हॉटेलमध्ये बसलेलं मी दाखवतो. एक खुर्ची दिली, त्याच्यावर मी बसलो. एक चार बाय चारचं कार्पेट होतं. तीस सेकंदाला मी टीव्हीवर बघितलं, मी डायरेक्ट ताजमध्ये. त्याच्यामुळे ही टेक्नॉलॉजी भविष्यामध्ये आपल्याला अडॉप्ट करायची आहे. त्याच्यामुळे पारंपरिक ट्रेडमधनं बाहेर पडून आधुनिक ट्रेडकडे आपण सगळ्यांनी मिळून वळलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी माझ्या सगळ्या मुलांना आधुनिक व्यवस्था देखील या I T I मध्ये असल्या पाहिजेत. मी सगळ्या मुलांना शब्द देतो की आजची तारीख पुढच्या वर्षीची लक्षात ठेवा. जे जे मी इथं सांगून जातोय ते पुढच्या वर्षी तुमच्यातली काही मुलं मला भेटून सांगतील की सगळं मी पूर्ण केलेलं आहे. आणि शेवटी तुमचं शिक्षण, तुमचा उद्धार म्हणजेच तालुक्याचा आणि जिल्ह्याचा उद्धार आहे, तेच तालुक्याचा आणि जिल्ह्याचं मेरिट आहे. हे समजून हे सगळे उपक्रम राबवण्याचा निर्णय पालकमंत्री या नात्याने मी स्वतः घेतलेला आहे. त्याच्यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. राणी लक्ष्मीबाईंच्या नावानं जे I T I आपण सुरू करतोय त्याचं नामकरण झालं असं जाहीर करतो. आणि त्यांचा आदर्श घेऊन एक तरी झाशीची राणी या I T आयतनं निर्माण व्हावी ही शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.